लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशकात भाजपमध्ये काल घडलेल्या एबी फॉर्मच्या नाट्यमय घडामोडीनंतर महानगरपालिकेच्या उमेदवारीवरून अंतर्गत संघर्ष उफाळून आलाय. स्थानिक भाजप आमदार सीमा हिरे आणि सुधाकर बडगुजर यांच्यातील वाद समोर आलाय. उमेदवारीच्या प्रक्रियेवरून पक्षातील काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी उफाळली आहे. एका कुटुंबाला तीन उमेदवारी देण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश केलेले सुधाकर बडगुजर आता पक्षात प्रभावी ठरतायत. विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या समर्थकांना बाजूला ठेवत सुधाकर बडगुजर कुटुंबाला एका घरातून तीन उमेदवारी मिळाल्या. सुधाकर बडगुजर तसेच त्यांचा मुलगा दीपक बडगुजर आणि पत्नी हर्षा बडगुजर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हर्षा बडगुजर यांची उमेदवारी आधी दाखल झाल्यामुळे सीमा हिरे समर्थक भाग्यश्री डोमसे यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. या निर्णयामुळे आमदार सीमा हिरे समर्थकांसह कार्यकर्ते पक्ष कार्यालयात दाखल झाले आणि नाराजी व्यक्त केली आहे. तर पक्षाच्या शहराध्यक्षांनी या प्रकरणी कारवाईसाठी पक्षश्रेष्ठींकडे माहिती पाठवण्यास
पक्षाने कालच अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. राहिला विषय एबी फॉर्मचा, काल थोडाफार काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा जो गोंधळ झाला त्यावेळेस काही एबी फॉर्म एखादा दोन्हीकडे तिकडे गेला असेल, परंतु पक्षाने अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. त्यानुसार आमचे पक्षाचे अधिकृत त्या उमेदवाराला दोन दोन एबी फॉर्म दिलेले नाहीये. शेवटच्या क्षणी जो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये जो गोंधळ उडाला होता त्यावेळेस एखादा सही केलेला एबी फॉर्म इकडे तिकडे गाळ झालेला असेल, परंतु आमची अधिकृत भूमिका ही ज्या उमेदवारा ज्या उमेदवार यादी जाहीर केलेली ती प्रदेश भाजपने जे सांगितलेले राहतील तेच राहतील. उर्वरित त्यांना पक्ष सांगेल की या जागेवरून तुम्ही उमेदवारी काढून घ्या, नाही काढली तर पक्ष त्यांच्यावर कारवाई करेल.
सुधाकर बडगुजर यांनी पक्षाने जे एबी फॉर्म दिले त्यानुसार उमेदवारी देण्यात आली आहे अशी प्रतिक्रिया दिली आणि जास्त काही न बोलता माध्यमांपासून पळ काढल्याचं बघायला मिळालंय.
जिल्हा अध्यक्षांनी जे ए बी फॉर्म दिले ते जोडलेले आहेत. जे ठरलेलं होतं त्या पद्धतीने त्यांनी ए बी फॉर्म दिलेत. त्यांनी दुसऱ्याला कोणाला ए बी फॉर्म दिले मला माहीत नाही.
त्यामुळे या सर्व घडामोडींवरून भाजपमध्ये आयारामांना पायघड्या घातल्या जात असून निष्ठावंतांवर अन्याय झाल्याचं दिसून आलंय. बडगुजरांच्या एकाच घरात तिघांना उमेदवारी दिल्यानं सुधाकर बडगुजर आणि आमदार सीमा हिरे यांच्यात संघर्ष पेटला असून हा वाद शमवण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते काय तोडगा काढताय हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.